विशाळगड पावनखिंडीत पर्यटकांसाठी आता दुप्पट प्रवेश शुल्क, प्रति व्यक्ती 10 रुपये कर, ग्रामपंचायतीचा निर्णय, पर्यटकांसाठी सुविधा वाढणार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आणि सर्व धर्म समभावाचे प्रतीक असलेला विशाळगड किल्ल्यावर तसेच ऐतिहासिक पावनखिंडीत पर्यटकांसाठी आता प्रति व्यक्ती 10 रुपये प्रवेश कर लागू करण्यात आला आहे. 1 जुलैपासून या नवीन कर आकारणीची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. यापूर्वी हा कर 5 रुपये प्रति व्यक्ती होता. विशाळगड आणि पावनखिंड ही दोनही ठिकाणे केवळ ऐतिहासिकच नव्हे तर निसर्गरम्य असल्याने येथे मोठ्या संख्येनं पर्यटक आणि भाविक येत असतात. या पर्यटकांना मूलभूत सोयीसुविधा पुरवताना गजापूर ग्रामपंचायतीला आर्थिक अडचणी येत होत्या. याबाबत ग्रामपंचायतीने जिल्हा परिषदेला पत्र लिहून कर आकारणीची मुभा मिळावी अशी विनंती केली. जिल्हा परिषदेने स्थानिक पातळीवर कर वाढवण्याचा अधिकार ग्रामपंचायतीला असल्याचं कळवल्यानंतर ग्रामपंचायतीने प्रति मानसी 10 रुपये कर आकारणीचा निर्णय घेतला. ही करवाढ महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1960च्या कर आणि फी नियमांमधील कलम 3, 4, 36 नुसार करण्यात आली आहे. या वाढीमुळे ऐतिहासिक वारशाचे जतन आणि पर्यटकांसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
पंचायत गजापूर कार्यक्षेत्रात विशाळगड आणि पावनखिंडी दोन ऐतिहासिक स्थळे येतात आणि या ठिकाणी वर्षाकाठी हजारो लाखो प्रवासी, यात्रेकरू, पर्यटक, भाविक या ठिकाणी येतात. त्यांना आम्ही ग्रामपंचायतीमार्फत पुरेशा सुविधा देण्यासाठी थोडा आर्थिक ह्याच्यात कमी पडतो. त्यामुळं ह्या सगळ्या बाबींचा विचार करून येणाऱ्या पर्यटकांना आरोग्याच्या, स्वच्छतेच्या, लाईट, पाणी याच्या सुविधा देण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीने सदर विषय गावसभेपुढे नेला आणि यापूर्वी जे 5 रुपये आकारणी होती ती 5ऐवजी 10 करण्याची ग्रामसभेत मंजुरी घेऊन त्याप्रमाणे आज दिनांक रोजीपासून ती अंमलात आणलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.